नमस्ते फॅमिली. आज बघा, शुभ सकाळ म्हणता म्हणता, गुड मॉर्निंग म्हणता म्हणता अगदी दुपार झाली आहे आणि आज माझ्या वाट्याला आलं आहे कपडे धुण्याचं काम, कारण की आज आमच्या मावशी सुट्टीवर होत्या, त्यामुळं कपडे मला धुवायला लागले. आणि बघू शकता, आज फक्त तुम्हाला मटकीची भाजी दिसतीये, पण ॲक्च्युली मटकीची भाजी आहे, पण ही मटकीची भाजी नाही, मिसळ बनवलेली आहे. सामानावरनं बघा, फरसाण आहे, कांदा, पाव आणि मटकीचा मस्त असा पातळ रस्सा बनवला आहे. मटकीची भाजी झाली आहे, भूक लागली आहे आणि मस्त असं वाढून घेऊया. तर बघू शकता किती छान तर्री आली आहे, फरसाण वगैरे खूप छान. आणि तुम्हाला ॲक्च्युली सांगते, मिसळ एवढी छान झालेली होती, खूप सुंदर झालेली होती. मस्त कांदा वगैरे टाकून घेतला, कोथिंबीर टाकून घेतली आणि लिंबू आणि त्यासोबत मस्त असे पाव. आज खूप दिवसांनी घरात मिसळ बनवली आणि ऑफकोर्स मिसळ म्हणजे ताक तर हवंच आहे. तर मस्त असं ताक पण चाट मसाला वगैरे जिरा पावडर टाकून ताक पण घेतलं आहे आणि मस्त मस्त अशी गरमागरम मिसळ या खायला. आजचा जेवणाचा बेत आहे घरामध्ये मिसळ पाव, फक्त मिसळ पाव बनवलेला आहे आणि त्यासोबत आहे मस्त थंडगार असं ताक. कुणाकुणाला आवडतं नक्की सांगा, सबस्क्राईब करा.